ज्ञानार्जनासाठी मातृभाषेचं अनन्यसाधारण महत्त्व, मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमात प्राध्यापक ए डी कांबळे यांचे प्रतिपादन. चंदगडच्या र भा माडखोलकर महाविद्यालयात मराठी भाषा गौरव दिन साजरा. मराठी भाषा ही अत्यंत समृद्ध भाषा आहे. जगाच्या पाठीवर सर्वत्र मराठी भाषिक लोक आढळतात. ज्ञानार्जनासाठी मातृभाषेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक ए डी कांबळे यांनी केले. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयातील मराठी विभागाने आयोजित केलेल्या मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक एस व्ही कुलकर्णी होते. प्राध्यापक कांबळे आपल्या भाषणात पुढे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी रघुनाथ पंडितांना राज्यव्यवहार कोश करायला सांगितला होता. मराठी भाषेला राजभाषेचे रूप देण्याचा तो पहिला प्रयत्न होता. आज बहुसंख्य लोकांची भाषा असूनही आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यास अडचणी येत आहेत, परंतु लवकरच आपला सनदशीर लढा यशस्वी होईल. हजारो वर्षापासून मराठी भाषा अनेक ग्रंथ, ताम्रपट व शिलालेखांच्या माध्यमातून आपले अस्तित्व प्रकट करीत आहे. मराठी भाषेतून उत्तम कथा, कविता, कादंबऱ्या, नाटके असे विपुल साहित्य निर्माण झाले. मराठीच्या बोलीभाषांमध्ये सुद्धा विलक्षण गोडवा आहे. आपल्या सर्वांना खऱ्या अर्थाने भाषेचे पाईक होऊन आपली भाषा जतन करण्यासाठी तसेच संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे मत प्राध्यापक कांबळे यांनी यावेळी मांडले. यावेळी प्राध्यापक S V Kulkarni, doctor N S Patil, doctor S S Sawant आदींनी मनोगत व्यक्त केली. सूत्रसंचालन व प्रास्ताविक डॉक्टर जी वाय कांबळे यांनी केले, तर मुक्ता पेडणेकर यांनी आभार मानले. या कार्यक्रमास प्राध्यापक, विद्यार्थी व कर्मचारी आदी उपस्थित होते.